तुम्हाला कुणाला पाडायचं पाडा निवडून.
मग पाडले ना आणि आणले निवडून. अरे कळतंय का तुम्हाला काय? असलं मोगम विचारत जाऊ नका. काय असतं,
सोशल मीडियावर मनोज जरांगे पाटील यांचा एक व्हिडिओ viral होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये मनोज जरांगे पाटील हे पत्रकारावर भडकताना दिसतात. ते नेमका व्हिडिओ काय आहे ते आपण अगदी सुरुवातीला पाहू.
महाराष्ट्रातल्या मतदारांनी नाकारला असं म्हणायचं का?
मी मैदानातच नव्हतो, नाकारेन कसं काय?
आव्हान केलं तुम्ही मराठा समाजाला.
कुठं आव्हान केलं?
हो, अनेक वेळा केलं.
काय केलं? काय केलं?
तुम्हाला कुणाला पाडायचं पाडा निवडून.
मग पाडले ना आणि आणले निवडून. अरे कळतंय का तुम्हाला काय? असलं मोगम विचारत जाऊ नका. काय असतं, मी जर सांगितलं पाडा अमुक अमुकला, त्याला म्हणतात नाही पाडल्यावर. तुम्ही कोणाला पाडा कोणाला निवडून आले, ही भाषा कळते का तुम्हाला?
भुजबळच्या विरोधात तुम्ही प्रचार केला.
अरे काय बोलता राव, कुठून आल्यासारखं.
श्रीकांत भारतीय आले होते, भाजपचे आमदार श्रीकांत भारतीय परवा दर्शनाला आले होते. ते म्हणले मनोज जरांगे किंवा त्यांचा विचार घेऊन जे जे लढले त्यांना भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी धडा शिकवलेला आहे, असं त्यांचं म्हणणं.
आता वेळ निघून गेल्यावर कोणी काय म्हणायचं ज्याचा त्याचा विषय असतो. पण मैदानात मी आणि माझा मराठा समाज नव्हतो. जर मी आणि मराठा समाज मैदानात असतो आणि आमचं जर समीकरण जुळलं असतं तर सुपडा सापच केला असता.
आता या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मनोज जरांगे पाटील यांना एक पत्रकार प्रश्न विचारतो की तुम्ही निवडणुकाआधी म्हणाला होतात की सत्ताधाऱ्यांना पाडा आणि पण मात्र तशी परिस्थिती राज्यामध्ये घडली नाही, तुम्ही ज्यांना पाडा म्हणले होते तेच निवडून आले. त्याच्यावर मनोज जरांगे पाटील हे त्या पत्रकारावर भडकले आणि म्हणले तुम्हाला काही भाषा कळते का की मी नेमकं कोणाला पाडा म्हणलो होतो? कारण की त्यांनी कुठल्याही नेत्याचं नाव घेऊन याला पाडा त्याला पाडा असं म्हणले नव्हते आणि ते या निवडणुकीच्या मैदानात उतरले नव्हते असं स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे पंढरपूरच्या दौऱ्यावर असताना विठुरायाचं दर्शन घेतल्यानंतर पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधत होते. मग संवाद साधत असताना पत्रकारांनी मनोज जरांगे पाटील यांना हा प्रश्न विचारला आणि मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना त्या पद्धतीनं उत्तर दिलं. जर आपण पाहिलं तर 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी कुठलीही भूमिका घेतली नव्हती. सुरुवातीला त्यांनी उमेदवार देण्याचं ठरवलं होतं, पण मात्र त्यांचं समीकरण न जुळल्यामुळं त्यांनी निवडणुकातून माघार घेतली आणि निवडणुकीमध्ये कुठल्याही पद्धतीनं उमेदवार दिले नाही. ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं आहे त्याला निवडून आणा, अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली होती. आणि त्यानंतर राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं होतं, महायुतीला स्पष्टपणे बहुमत मिळालं होतं. जर आपण या संपूर्ण गोष्टींचा विचार केला तर मनोज जरांगे पाटील निवडणुकीच्या अगोदर म्हणत होते की ज्यांनी आपल्याला आरक्षण नाकारलेलं आहे अशा आरक्षण नाकारणाऱ्यांना तुम्ही पाडलं पाहिजे आणि त्यांच्या 7 पिढ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. पण मात्र पुन्हा एकदा त्याच महायुतीला मोठं मताधिक्य मिळाल्यामुळं, बहुमत मिळाल्यामुळं त्यांचंच सरकार येणार आहे आणि तेच आता शपथविधी घेऊन मुख्यमंत्रीसुद्धा होणार असल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांची कोंडी झाली असं सुद्धा बरेच जण म्हणू लागले आहेत. पण मात्र मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत आणि तिकडं सरकार स्थापन झालं की इकडं ते पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. पण मात्र या वेळेला सामायिक उपोषण असणार आहे, म्हणजे सामूहिक उपोषण असणार आहे. लाखो हजारो लोक आंतरवाली सराटी या ठिकाणी सामूहिक उपोषणाला बसणार आहेत असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. पण मात्र ज्या पद्धतीनं पत्रकारांनी प्रश्न विचारला आणि त्याच्यावर मनोज जरांगे पाटील यांनी उत्तर दिलं, यामध्ये नेमकं कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय, कोणाचं बोलणं योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.